मित्रांनो, भारत आणि पाक यांचं जेव्हा युद्ध सुरू झालं किंवा युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तेव्हा I P एलचे जे राहिलेले मॅचेस होते ते बंद करण्यात आलेले होते आणि ते राहिलेले मॅचेस काही काळासाठी पोस्टपोन करण्यात आलेले होते. पण आता कालच भारत आणि पाक यांच्या युद्धामध्ये सीज फायर म्हणजे युद्धविरामची घोषणा करण्यात आली आणि ते सीज फायर किंवा युद्धविराम जे सुरू झालेलं आहे त्याच्यानंतर आता I P एलचे जे राहिलेले मॅचेस आहेत त्याची एक नवीन तारीख सुरू समोर येत आहे. हे जे सीज फायर आहे किंवा युद्धविराम जे आहे ते जर असंच राहिलं तर जी नवीन तारीख असणार आहे ती आहे सोळा मे. म्हणजे सोळा मे पासून हे I P एलचे नवीन जे राहिलेले मॅचेस आहेत, I P एलचे जे राहिलेले मॅचेस आहेत ते सोळा मे पासून परत सुरू करण्याचा I P L कमिटीचा प्रयत्न असणार आहे, जर हे सीज फायर असंच राहिलं. आता फायनलचं काय? फायनल ही पंचवीस मेला होणार होती, पण आता फायनलसुद्धा पोस्टपोन करण्यात आलेली आहे आणि नवीन तारीख नवीन जी तारीख समोर येत आहे फायनलची ती आहे तीस मे. जर हे सीज फायर असंच राहिलं, प- जर परिस्थिती पुढे शांत राहिली तर फायनलसुद्धा मग तीस मेला घेण्याचा I P L कमिटीचा प्रयत्न असणार आहे. कारण सोळा मे नंतर जे राहिलेले मॅचेस आहेत त्याच्यामध्ये लगेच पंचवीस मेला फायनल घेणं शक्य नाही. पंचवीस मेचं ते तीस मे करण्यात आलेलं आहे.